आज दिनांक 25 मार्च, वार सोमवार. आजच्या शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात, परंतु शेवटपर्यंत व्हिडिओ न पाहिल्यामुळे संपूर्ण बातमी जी आहे ती पाहायला मिळत नाहीये. पीक विमा कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, अनुदान कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, त्याबाबतची सविस्तर अपडेट देखील या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. सबस्क्राईब केलं की रोजची रोज या चॅनलवरती ठळक बातम्या पाहायला मिळतील. कांदा निर्यात बंदी 31 मार्च नंतरही कायम, भावात घसरण सुरूच. केंद्र सरकारच्या वाणिज्य मंत्रालयाने शुक्रवारी रात्री नोटिफिकेशन काढून 31 मार्च 2024 नंतरही कांदा निर्यात बंदी पुढील सूचनेपर्यंत कायम राहणार असल्याचे म्हटलेले आहे. परकीय व्यापार विभागाचे महासंचालक यांचे अतिरिक्त सचिव संतोष कुमार सरांनी जे आहे ते यांनी याबाबतचे आदेश जारी केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच 31 मार्चला कांदा निर्यात बंदीची मुदत होती. लोकसभा निवडणूक असल्याने येत्या 8 दिवसांनी तरी निर्यात बंदी हटेल आणि आपल्या उन्हाळी कांद्याला चांगला बाजारभाव मिळेल अशा प्रतीक्षेमध्ये शेतकरी आपल्याला पाहायला मिळत आहेत. शेतकऱ्यांना 1.5 लाखांचे कर्ज अवघ्या 10 मिनिटात, राज्यातील या जिल्ह्यांचा देखील पाहायला मिळत आहे समावेश. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. देशातील शेतकऱ्यांना कर्जासाठी अजून बँका नागवतात, त्यांनी कर्जमाफीचा पैसा वळवता करायला सांगतात अथवा इतर जे आहे ते कारणांनी कर्जासाठी रक्कम देत नाहीयेत. परंतु आता शेतकऱ्यांची ही अडचण पण केंद्र सरकार दूर करणार आहे. यासाठी देशातील 2 जिल्ह्यात एक विशेष प्रकल्प जे आहे ते राबविण्यात येत आहे. एकंदरीत स्थिती पाहायला गेलं तर आता देशातील शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्डच्या मार्फत सहज आणि सुलभ कर्ज पुरवठा करण्याचा प्रयत्न करता येणार आहे. शेतकऱ्यांना बँक जाच कमी करण्यासाठी केंद्राने हे पाऊल टाकल्याचं आपल्याला दिसत येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत पाहायला गेलं तर आता एक शेतकऱ्यांसाठी दिलासादायकच बातमी आपल्याला म्हणावं लागेल. शेतकऱ्यांना मिळणारी प्रोत्साहन रक्कम आचारसंहितेत अडकली. तर पाहायला गेलं तर एकंदरीत आता शेतकऱ्यांना जाहीर केलेली प्रोत्साहन मदत आचारसंहितेत अडकणार तर नाही ना, असा सवाल जे आहे ते शेतकऱ्यांकडून उपस्थित होत आहे. हमीभाव योजनेचा लाभ घेण्यासाठी नोंदणी करणाऱ्या धान उत्पादक शेतकऱ्यांना 2 हेक्टरच्या मर्यादेत हेक्टरी 20,000 रुपयांचे प्रोत्साहन अनुदान देण्याचा शासनाने 26 फेब्रुवारी रोजी जे आहे ते जाहीर केलेलं होतं. यानुसार 13 मार्च रोजी शासनाने निधी वाटपाबाबत आदेश सुद्धा जे आहे ते काढलेला होता, परंतु अजूनही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात प्रोत्साहन रक्कम जी आहे ती जमा झालेली नाहीये. एकंदरीत पाहता शेतकऱ्यांना पीक कर्ज भरण्यासाठी पैशाची अत्यंत आवश्यकता आहे. त्यामुळे प्रोत्साहन मदत आचारसंहितेत अडकणार तर नाही ना, असा सवाल जे आहे ते उपस्थित केला जात आहे.
लेखा परीक्षणाचे काम अंतिम टप्प्यात, रक्कम निश्चित कोणी करायची यासाठी झाला विलंब. प्रोत्साहन अनुदानाच्या याद्या मंगळवारी आयुक्तांकडे देणार. तर पाहायला गेलं तर एकंदरीत आता शेतकऱ्यांचे प्रलंबित प्रोत्साहन अनुदानाचे प्रस्ताव तपासणीचे काम जे आहे ते अंतिम टप्प्यात आलेले आहे. लेखा परीक्षांकडून खाते तपासणीचे काम पूर्ण होऊन मंगळवारी सहकार आयुक्तालयाकडे पाठवले जाणार आहे. अनुदानाची रक्कम निश्चित कोणी करायची याबाबत शासन दरबारी लेखन परीक्षण विभागाचे मार्गदर्शन मागवल्याने विलंब झाला होता असे देखील सांगण्यात येत आहे. आता पाहायला गेलं तर 78 लेखा परीक्षांची नेमणूक जी आहे ती सद्यस्थितीला आपल्याला दिसून येत आहे. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, अखेर दुष्काळ अनुदान जाहीर, हे तालुके पात्र आहेत. तर चला पाहूयात आता तालुक्याने संपूर्ण माहिती. राज्यातील 40 तालुक्यामध्ये जून ते सप्टेंबर या कालावधीतील पर्जन्याची तूट, भूजलाची कमतरता, दूरसंवेदन विषयक निकष जे आहे ते पाहायला मिळत आहे. तसेच आर्द्रता आपल्याला पाहायला मिळालेली आहे. पेरणीखालील क्षेत्र व पिकांची स्थिती या निकषांच्या आधारे दुष्काळ जाहीर केला जातो. तर आता खरीप हंगाम 2023 मधील दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान देण्यासाठी निधी वितरित केला जाणार आहे. त्यामध्ये जर पाहायला गेलं शेतकरी मित्रांनो तर तालुक्याने या यादी देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यातली त्यात संपूर्ण पहिला जिल्हा आहे नंदुरबार. नंदुरबार या ठिकाणी शिंदखेडा तालुका पाहायला मिळत आहे. धुळे या ठिकाणी जळगाव आहे. जळगाव येथील चाळीसगाव तालुका आहे. बुलढाणा जिल्हा आहे, त्यातील दोन तालुके पाहायला मिळत आहेत, एक बुलढाणा व दुसरा लोणार. व पुढील जिल्हा आहे जालना. यातील भोकरदन, जालना, बदनापूर, अंबड, मंठा हे तालुके पाहायला मिळत आहेत. पुढील आपल्याला जिल्हा पाहायला गेलं छत्रपती संभाजीनगर, यातील छत्रपती संभाजीनगर तालुका आहे. सोयगाव एक तालुका पाहायला मिळत आहे. पुढील जिल्हा नाशिक, या ठिकाणी मालेगाव, सिन्नर, येवला हे तालुके आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुढील जिल्हा पुणे, पुरंदर, सासवड, बारामती हे तालुके पाहायला मिळत आहेत. शिरूर, घोणदंडी, दौंड, इंदापूर हे देखील तालुके आहेत. तर आता पुढील जिल्हा पाहायला गेलं तर बीड आहे. या ठिकाणी वडवणी, धारूर, अंबेजोगाई आपल्याला तालुके पाहायला मिळत आहेत. लातूर जिल्हा आहे पुढील, या ठिकाणी फक्त एकच तालुका आहे तो म्हणजे रेणापूर. पुढील जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जर पाहायला गेलं तर वाशी, लोहारा, धाराशिव अशा प्रकारचे तालुके पाहायला मिळत आहेत. पुढील जिल्हा सोलापूर आहे. यातील बार्शी, माळशिरस, सांगोला पाहायला मिळत आहे. खानदेशात वाढली दादर ज्वारीची आवक. तर शेतकरी मित्रांनो, ज्वारीच्या दराबाबत एक छोटीशी अपडेट पाहूयात व आता दुष्काळी अनुदानासाठी अजून काही तालुके आहेत तेही मी सांगणार आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. खानदेशात दादर ज्वारीची आवक मागील पंधरवाड्यात आणखी वाढलेली आहे. दरावर दबाव कायम असून कमाल दर 2950 रुपये प्रति क्विंटल आहे. एकंदरीत परिस्थिती पाहता दर मागील हंगामाच्या तुलनेमध्ये जे आहे ती कमी असून यंदा दादर ज्वारीचे उत्पादकांचा हिरमोड झालेला आहे. मागील हंगामात दादर ज्वारीची आवक बऱ्यापैकी होती, परंतु दरात सतत सुधारणा झाली. कमाल दर 5400 रुपये प्रति क्विंटल मिळालेला होता. तसेच परंतु यंदा सुरुवातीला जे आहे ती दर कमी आहेत, दरात घट झाल्याचं देखील आपल्याला सांगण्यात येत आहे. म्हणजे एकंदरीत परिस्थिती पाहता आपल्याला जे आहे ती दरामध्ये खूप ठिकाणी जे आहे ते प्रत्येक बाजार समितीमध्ये काही ना काही घट देखील झाल्याचं दिसून येत आहे. तर दुष्काळी अनुदानाचे राहिलेले तालुके एकदा पाहूयात. सातारा तालुक्याचा समावेश, कोल्हापूर, सांगली यांचाही पाहायला मिळत आहे समावेश. तर पाहायला गेलं तर सोलापूर या ठिकाणी बार्शी, माळशिरस, सांगोला हे तालुके पाहायला मिळत आहेत. करमाळा व माढाही तालुके पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी शेतकऱ्यांना जे आहे ती दुष्काळी मदत मिळणार आहे. पुढील तालुका पाहायला गेलं तर हातकणंगले, खंडहिंगला, शिराळा, कडेगाव हे तालुके कोल्हापूर येथून पाहायला मिळत आहेत. तसेच सांगली येथून कडेगाव, खानापूर, विटा, मिरज हे तालुक्यांचा समावेश असल्याचं दिसून येत आहे. व एकंदरीत पाहायला गेलं तर सोलापूर या ठिकाणी बार्शी तालुक्याचा देखील समावेश आहे. माळशिरस व सांगोला यांचाही देखील आपल्याला समावेश असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. खूप सारे शेतकरी मित्र दुष्काळी अनुदानाची जे आहे ती वाट पाहत होते, परंतु आता लवकरच मिळणार असं जे आहे ते सांगण्यात आलेलं आहे. पीक कर्जासाठी प्रशासनाकडे 30 एप्रिल पर्यंतच्या मुदतीची मागणी. पीक कर्जासाठी 3 लाखांपर्यंत बिनव्याजी कर्ज मिळवण्यासाठीचे कर्ज परतफेड जी आहे ती सेवा सहकारी सोसायटीची अंतिम मुदत 31 मार्च आहे. एकंदरीत आता परिस्थिती पाहता पीक कर्जासाठी 3 लाखांपर्यंत बिनव्याजी कर्ज मिळवण्यासाठी 31 मार्चपर्यंत तारीख तर दिलेली आहे, परंतु मध्य प्रदेश प्रशासनातील सहकार विभागातील अप्पर सचिवांनी पत्र काढून शेतकऱ्यांची गैरसोय टाळण्यासाठी एक महिना मुदतवाढ दिलेली आहे. सेवा सह सोसायटीचे कर्ज परतफेड 30 एप्रिलपर्यंत करण्याचा निर्णय तेथे घेण्यात आलेला आहे. येथेही पीक कर्जासाठी प्रशासनाने 30 एप्रिलची मुदत देण्यात यावी अशी मागणी भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे अध्यक्ष विष्णुपंत भुतेकर यांनी केलेली आहे. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांसाठी जर पाहायला गेलं तर 31 मार्च पर्यंत ही तारीख जी आहे ती नकोशी वाटत आहे, परंतु आता जे आहे ते तारीख वाढून मिळावी असं जे आहे ती विश्वंत भुतेकर यांनी जे आहे ते सांगितलेले आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक देखील अजून एक बातमी आलेली आहे. ती पाहण्यापूर्वी एक आंब्याच्या दराबाबत पाहूयात. MPMCत 38,000 पेट्यांची आवक, डझनचा भाव 300 ते 700 रुपये दर. आवाक्यात हापूस करलो मुट्टीमे, खर्चाच्या तुलनेत भाव मिळत नसल्याने बागायतदार मात्र हवालदिल. सध्या पाहायला गेलंच तर कोकण हापूसची MCM मार्केटमध्ये मार्च महिन्यात रेकॉर्ड ब्रेक आवक झाल्याने दर उतरले आहेत. पेटीचे भाव जे आहेत ते थेट 1.5 ते 3 हजार रुपयांपर्यंत आल्याने हापूस मार्च महिन्यातच सर्वसामान्यांच्या आवाक्यात आलेला आहे. एकंदरीत परिस्थिती पाहता एका झाडासाठी फवारणीचा खर्च 25,000 रुपये आल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. थ्रिप्स कीटकांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी 1000 लिटर पाण्यात जुन्या चार झाडांची फवारणी होते अशा प्रकारची माहिती दिलेली आहे व हापूसला बदनाम करण्याचा घाट जे आहे ते त्यांनी सांगितलेलं आहे. नवी मुंबईतील MPMC मार्केटमध्ये कोकण हापूसच्या नावाखाली जे आहे ते परराज्यातील आंबा ग्राहकांच्या माती मारला जात आहे असं देखील काही शेतकऱ्यांचे म्हणणे आपल्याला दिसून येत आहे.
तर शेतकरी मित्रांनो, या चॅनलवरती रोजची रोज ठळक बातम्या आपल्याला पाहायला मिळत असतात. रोजची रोज ठळक बातम्या पाहण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर एक छोटीशी फायनान्शियल अपडेट आपण पाहूयात. जर पाहायला गेलं तर आपल्याला कालची शेअर मार्केट बाबत परिस्थिती अशी दिसत आहे की सलग तिसऱ्या दिवशी तेजीचे कमान सेन्सेक्समध्ये 190 अंकांनी वाढ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, रोजची रोज कोणत्याही प्रकारची अपडेट असो पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.